जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या 375व्या बीज सोहळ्यानिमित्त देहू नगरपंचायतीकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रातून लाखो भाविक या बीज सोहळ्यासाठी देहू नगरीत येतात. त्यासाठी देहू नगरपंचायत प्रशासनाकडून इंद्रायणी नदी घाटाची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. इंद्रायणी नदीचा घाट, वैकुंठगमन, मंदिराकडे जाणारे अंतर्गत रस्ते, पिण्याचे पाणी तसेच भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी देहू नगरपंचायत प्रशासनाकडून तयारी करण्यात येते. यंदाचा बीज सोहळा प्लास्टिक मुक्त करून पर्यावरणावर अधिक भर देण्याचा मानस हा देहू प्रशासनाने केला.
प्लास्टिक मुक्त अशी वारी आपण ही बीज सोहळा आपण सादर करत आहे आणि ह्याच्यामध्ये आपण प्लास्टिक मुक्त करत असताना प्लास्टिक बॉटल असेल, प्लास्टिक कागद असेल, हे सगळं एक आपली नगरपंचायतीच्या मार्फत संस्थांच्या ह्यांना माध्यमातून आपण एकत्र घेऊन स्वयंसेवक त्याच्यामध्ये एकत्र घेऊन आपण पूर्ण ही बीज सोहळा आहे हा प्लास्टिक मुक्त करण्याचा काम करणार आहे.
आता आपण स्वच्छता जी आहे, आता वारकरी भरपूर येत आहेत, त्यांना वारकरी स्नान वगैरे करत आहेत, त्यामुळे आपण सकाळी आणि संध्याकाळी या दोन शिफ्टमध्ये आपण पूर्णपणे घाट स्वच्छ करत आहोत.